मागच्या वेळेस बोलल्यामुळे खूप फरक पडला आणि तो जे आर निघाला आमच्यासाठी परमनंट केले एक ड्रायव्हर लोक आणि सपोर्ट स्टाफ म्हणजे सफाई कामगार ह्यांना परमनंट केलं असं दुसऱ्या आणखी लिस्ट लागायच्या नाही ल आणि ह्याच्या आधी चौदा जणांच्या काही जणांच्या लिस्ट प्रसिद्ध केल्या सिनियरिटीनुसार त्यांच्या कमीत कमी समावेशांच्या ऑर्डर नाही निघाल्या शासनानं काढल्या नाही आणि बाकीच्या दादा आता म्हणजे दे, आता दीड वर्षाच्या वर व्हायला हो शासनानं एकदाही एफर्ट्स घेतले नाहीत की बाबा ह्यांना परमनंट ऑर्डर काढाव्या दोन फक्त कॅडरच्या ऑर्डर काढून मोकळे झाले जो शिंदे साहेबांना जो आदेश दिला त्याची फक्त अंमलबजावणी करण्याचं बाकी एवढंच ना तर आमच्या युनियनचं नेतृत्व केलेलं आहे त्यांना खास कळगा सगळं दोन हजार बारा बाराला व्हिडिओ जर दादा तुम्ही पाहिला तर दादा स्वतः साहेबांनी बोललेले तर बारा त्यांना ऑर्डर देऊन हातात देऊन तुमचा पाहून एक तुमचं काहीतरी माझ्याकडे पत्रक द्या मी आता सांगतोय आपल्या माहिती तर त्यांना सांगतो की बाबा या विषयाचा हे दादा असं निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे आपलं निवेदन द्यायचं होतं आम्ही तुमच्याकडेच येणार होतो याच्यामध्ये आता सगळं बघून शासनालाही तुम्हाला सांगतो पस्तीस हजार लोकांना समावेशन करायचं म्हणजे हे सोपं नाही त्या पद्धतीने आता कसं त्याच्यात कसं काय करता येईल काय नाही तुमचा पगारी हे सगळं पाहून तुम्हाला सांगतो डिसिजन घेत असतात आता काय था करू आज हे तिथं सिस्टम तुमचं पाठवा मी साहेबाला भेटतो साहेबाला सांगतो साहेब आपला निर्णय जे आपण जो निर्णय त्याच्यात अंमलबजावणी काही झाली नाही याच्यात ताबडतोब कॅबिनेटमध्ये घेऊन ओके कोकण बी करू न

हे बेमुदत काम आंदोलन येणार ये की सन्माननीय आपले एकनाथ भाई शिंदेनी जो मागणी पूर्ण केली जो जी आर काढला होता दहा वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्या यांना शंभर टक्के समावेशन करणे तर ती पूर्तता आतापर्यंत त्यांचं झालं नाही आता एकोणीस तारखेपासून पस्तीस हजार सर्व कर्मचारी उपोषणाला बसलेले आहेत सर्व इथं कर्मचारी बसलेले आहेत दादा एकदा बोला एक मिनिट जय महाराष्ट्र दादा एक विनंती आहे तुम्हाला आम्ही आरोग्य कर्मचारी एवढी सेन्सिटिव्ह विभागामध्ये काम करतो सर कृपया तुम्ही आमच्या भावनात्मक सगळ्या गोष्टी न जरा विचार करावा आणि शिंदे साहेबांनी जे जी आर काढल्या त्याची अंमलबजावणी तुमच्या हातून झाली तर खूप बरं होईल आणि तुमचं तुम्हाला क्रेडिट तर आहेच कारण की तुम्ही आता आरोग्यमंत्री आहात दादा पण त्या जी आर चा अंमलबजावणी करण्याला खूप मदत होईल आणि आम्हाला लवकरात लवकर ऑर्डर जर दिल्या तर खूप बरं होईल आम्ही खूप काम करायची इच्छा आहे बोला दादा बोला बोला

झालं झालं मला असं वाटतं समाधानी आता उठा नाही याच म्हण ना आहे की त्या निर्णयावर आम्ही ठाम आहेत आणि तुमच्या जेवढ्या मागण्या आहेत तेवढ्या शंभर टक्के ते पूर्ण होणार आहेत काळजी करू नका कन्फर्म ओके